तुम्ही नॉर्मली इंद्रधनुष्य पाहता तेव्हा तो अर्धवर्तुळात असतो, पण आपल्या राज्यात एक असं ठिकाण आहे जिथे कड्यावर उभं राहिलं की गोलाकार असणारा दुर्मिळ इंद्रधनुष्य पाहायला मिळतो. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा 11वा भाग आणि आपण बोलतोय हरिश्चंद्रगडावरच्या कोकण कड्यावरून दिसणाऱ्या इंद्रवज्राबद्दल. इंद्रवज्र म्हणजे निसर्गाचा चमत्कारिक आविष्कारच, पण हा इंद्रवज्र रोजच दिसत नाही, तर त्याला तसं वातावरण असावं लागतं. म्हणजे ते कसं सांगतो, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात सकाळच्या वेळी इंद्रवज्र जास्त करून पाहिला जातो. यासाठी हलका पाऊस असावा लागतो आणि गडाच्या पश्चिमेकडच्या कोकण कड्याकडून दाट धुके असलेले ढग असायला पाहिजे. उगवत्या सूर्याची किरणं दरीतल्या ढगांवर पडली की पाहणाऱ्यांच्या सावल्या आणि त्याभोवती हे वर्तुळाकार इंद्रधनुष्य समोरच्या ढगांवर दिसू लागतं. आपण कड्याच्या दिशेने तोंड करून उभे राहिलो की निसर्गाचा हा अद्भुत रम्य आविष्कार आपल्याला अनुभवायला मिळतो. पण इतक्या सहजासहजी नाही. इंद्रवज्र दिसणं हे अत्यंत दुर्मिळ मानलं जातं. महाराष्ट्राच्या बाहेर इंद्रवज्र पाहिलं गेल्याची चर्चा अजूनही नाहीये. पण हा नजारा पाहायला कित्येक ट्रेकर्स हरिश्चंद्रगडाला भेट देतात. पावसाळा येतोय, तुम्हीही इंद्रवज्र पाहायला क्युरियस आहात का? कमेंट करून नक्की कळवा.